आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
आरोग्यदायी पिढी सक्षम भारत या अभियान अंतर्गत वॉन्लेस हॉस्पिटल मिरज येथे बाल आरोग्य तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. पश्चिम महाराष्ट्रात आरोग्य पंढरी मिरज येथील वानलेस हॉस्पिटल, मिरज मेडिकल सेंटर आयोजित मोफत बालचिकित्सा आरोग्य तपासणी शिबिर मालिका अंतर्गत शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी शालेय बालकांची आरोग्य तपासणी करून राष्ट्रीय जंतनाशक कार्यक्रम अंतर्गत जंतनाशक औषधे देऊन आहार व व्यायामबद्दल माहिती व समुपदेशन करण्यात आले. आरोग्य संपन्न पिढी व सक्षम भारत या संविधानिक संकल्पनेतून एक सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी बालचिकित्सा आरोग्य तपासणी शिबिर मालिका, राष्ट्रीय जंतनाशक कार्यक्रम अंतर्गत शालेय मुलांना जंतनाशक औषधे देऊन ॲनिमिया व थकवा दूर करण्यासाठी गुणकारी असल्याची माहिती संचालिका डॉक्टर प्रभा कुरैशी मॅडम यांनी दिली. साधारण 120 शालेय मुलांची तपासणी करून सर्व मुलांना जंतनाशक औषधे देण्यात आले. प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर इम्रान पुणेकर, डॉक्टर हेमा रेबंटीश मॅडम यांनी तपासणी केली. संध्या देवराज, अहिल्या भोरे, दीपमाला भोरे, मनीषा थोरे, संगीता पठाण, शुभांगी वारे, प्रशांत कांबळे, रुथ नांदे, स्मिता गायकवाड, नीलम चव्हाण, डेव्हिड सरोदे, प्रवीण सर्वगोडे, इमाम पठाण, प्रीती लोंढे व फिजिओथेरपी विद्यार्थी यांनी सहकार्य केले. शिबिराचे आयोजनचे संचालिका डॉक्टर प्रभा कुरैशी, नानासाहेब वाघमारे, कामगार union leader Satish Vaydande, pastor Shashikant Kamble, Tiranga news maharashtra कार्यकारी संपादक युनुस बागवान यांनी व्यवस्थापन पाहिले. गौतम प्रज्ञसूर्य, न्यू इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष चव्हाण सर, मुख्याध्यापक केगार सर यांनी शिबिराचे आयोजन केले. सदर बालचिकित्सा आरोग्य तपासणी शिबिर मालिका ही दर शनिवारी उपलब्ध राहणार असल्याची माहिती संचालिका डॉक्टर प्रभा कुरैशी यांनी दिली. Tiranga news maharashtraसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
आज न्यू इंग्लिश स्कूलचे आठवी स्टँडर्डचे मुलांच्या एक्झामिनेशन, मेडिकल एक्झामिनेशन आपण केलेले आहे. त्याच्यामध्ये आपण असं कळून येते की प्रत्येक बाळाला, स्कूल चिल्ड्रन we have, आपण डिवर्मिंग म्हणजे जंताचं औषध द्यायला पाहिजे. हे खूप जण दुर्लक्ष करतात. जंताचं औषध दिल्यामुळे त्यांना हे मल्टिपल म्हणजे प्रत्येक ह्याला काम करतं, वेगळ्या वेगळ्या जंताला काम करतो. तर एकच टॅबलेट असतो. हे आपण एक दिवस म्हणजे हे बाळाला जर म्हणजे शनिवार किंवा असं दिले तर ते हे it will take care at least 6 महिन्याचं तर काळजी असतं. म्हणजे मुलं सगळे मातीत खेळत असतात, नखं वाढतात, त्याच्या कापत नाही, त्याच्या काळजी घेत नाही. त्याच्यामुळे हे जंत व्हायची शक्यता खूप चान्सेस असतात. पण आपण सर्वजण दुर्लक्ष करतो ह्या बाबतीत आणि त्याच्यामुळे बाकीचे रक्त कमी होणे किंवा आहारामध्ये न्यूट्रिशनमध्ये त्याच्या आहार त्यांना कमीपणा होणे, भूक नाही लागणे किंवा कॉन्सन्ट्रेशन होणे नाही किंवा डोकं दुखते त्यांना. त्याच्यामुळे त्यांना हे सांगायचं खूप गरजेचं आहे की 6 महिन्याला एकदा जंताचं औषध. आज आम्ही वॅनलेस हॉस्पिटलमध्ये हे जंताचे औषध आपण ह्या क्लासच्या मुलांना सर्वांना आम्ही दिलेले आहे.
प्रोग्रामसाठी आम्ही गौतम सरांचे आभार मानतो, त्यांनी कॅम्प अरेंज केलाय आणि तसंच आमच्या सगळ्या स्टाफनी उत्कृष्टपणे सगळं हँडल केले, डॉक्टर रिबेंटिश मॅडमनी. आणि विशेष आभार डॉक्टर विनोद परमशेट्टी यांचे की ज्यांनी हे डिवर्मिंगची औषधं अरेंज केली, त्याबद्दल डॉक्टर विनोद परमशेट्टींचे आम्ही मनापासून आभार. धन्यवाद.